Jule सोलापुरातील कै वि. मो. मेहता माध्यमिक शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती तयार करण्याची कार्यशाळा प्रसिद्ध Shilpkar Nitin Jadhav आणि सौ अभिंजली जाधव यांच्या मार्गदर्शनाखाली संपन्न झाली. प्रशालेतील सुमारे एकशे पस्तीस विद्यार्थ्यांनी यामध्ये उत्तम सहभाग नोंदवला. गेली बारा वर्षे प्रशाला उत्तम पद्धतीने अशा प्रकारचा पर्यावरणपूरक उपक्रम राबवत आहे. प्रशालेच्या मुख्याध्यापिका श्रुती बागेवाडी यांचे उत्तम प्रोत्साहन विद्यार्थ्यांना दरवर्षी मिळत आहे. ही कार्यशाळा यशस्वी होण्यासाठी कला शिक्षिका मधुरा देशपांडे, मीनाक्षी भाटवडेकर आणि शिक्षक, शिक्षकेतर वृंद यांनी परिश्रम घेतले. या उपक्रमाबद्दल शाळा समिती अध्यक्ष राजेश पटवर्धन यांनी सर्वांचे कौतुक केले.
नमस्कार, मी सौ श्रुती उल्हास बागेवाडी, Jule सोलापुरातील वि. मो. मेहता माध्यमिक शाळा येथे मुख्याध्यापिका म्हणून कार्यरत आहे. आज आपल्या इथं शाळेमध्ये पर्यावरणपूरक गणेश मूर्ती कशी बनवायची यासंबंधी कार्यशाळा संपन्न झाली. यासाठी सोलापुराचे प्रसिद्ध शिल्पकार माननीय श्री Nitin Jadhav सर आणि त्यांच्या सुविद्य पत्नी माननीय सौ अभिंजली जाधव मॅडम यांनी इथं मुलांना इको फ्रेंडली गणेश मूर्ती कशी बनवायची यासंबंधी मार्गदर्शन केले. ही कार्यशाळा आपल्या शाळेतल्या चित्रकलेच्या शिक्षिका सौ यशस्विनी मॅडम यांच्या प्रेरणेने इथं संपन्न झाली. गणेशोत्सव हा सगळ्या मुलांना खूप प्रिय असा उत्सव असतो आणि या दिव या दिवसांमध्ये मुलांमध्ये एक वेगळाच उत्साह आणि आनंद आपल्याला बघायला मिळतो. आणि जर अशा गणेशोत्सवाच्या निमित्ताने आपल्या घरामध्येच गणेशाची प्रतिष्ठापना ही मुलांनी स्वतः तयार केलेल्या मूर्तीतून झाली तर एका वेगळ्याच आनंदाची पर्वणी त्यांना मिळेल. आणि म्हणूनच आपण इथं इको फ्रेंडली गणपती कशी गणपती कसा बनवायचा या संबंधीची कार्यशाळा घेतली. आपल्या शाळेचं हे बारावं वर्ष आहे की आपण जाधव सरांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यशाळा घेत आहोत आणि मुलांनी खूप आनंदाने आणि हिरिरीने यात सहभाग घेतला आणि अत्यंत उत्साहाने ते त्यांनी तयार केलेली गणेशाची मूर्ती सगळ्यांनाच दाखवत आहे. धन्यवाद.
माझे नाव अक्षरा शिवानंद बोधले. मी पाचवीत शिकते. मला कार्यशाळेत येऊन खूप मज्जा आली. सरांनी आम्हाला गणपती कसे बनवायचे ते शिकवले व त्यांचा आकार कसा करायचा ते शिकवले. हे मला खूप आवडले आणि त्यांनी आम्हाला माती दिली. त्याच्यापासून आम्ही सुंदर गणपती तयार केला. हे मला खूप आवडले.
नमस्कार, माझे नाव प्राची अनंत उपाध्ये. मी इयत्ता सहावीमध्ये शिकत आहे. आज आम्हाला गणपतीची कार्यशाळा घेतली होती. सरांनी आम्हाला खूप सुंदर गणपती बनवायला शिकवला आणि अगदी त्याची फिनिशिंग कशी करायची आणि कलर कसा द्यायचा याचाही खूप हा याचं मार्गदर्शन केले आणि खूप सुंदर गणपती आम्हाला बन बनवायला शिकवला.
मार्गदर्शन केलं.
धन्यवाद.
नमस्ते, मी Nitin Jadhav, शिल्पकार, सोलापूर. आम्ही आज मेहता शाळेमध्ये गणेश मूर्तीचं शिबिर घेतलेलं आहे आणि शाडू मातीपासून सोप्या पद्धतीने कसा गणपती करायचा याचंही प्रशिक्षण मुलांना दिलेलं आहे. सर्व मुलांनी अत्यंत कुशलतेने गणपती केलेले आहेत आणि यासाठी मेहता शाळेचाही मी आभार मानतो. धन्यवाद.
जयेश डर्बी कलेक्शन, कॉटन, लिनन यासह अनेक ब्रँडेड कंपन्यांच्या सूटिंग शर्टिंगसाठी जयेश डर्बी कलेक्शन, सात रस्ता, मोदी पंकाविहिरीजवळ, सोलापूर.
छोटे फंक्शन के लिए Mayur classic A C banquet hall मिलेगा सिर्फ दस हजार रुपयों में. Mayur classic A C banquet hall, Jule Solapur. Management by Spice and Ice Events.